जिल्ह्यात कोरोना रुग्णसंख्येत लक्षणीय घट होताना दिसत आहे. तसेच कोरोना रुग्णसंख्येबाबतचा पॉझिटिव्हिटीचा दरही कमी झाल्याने आता इयत्ता पहिली ते चौथीच्या शाळा 21 फेब्रुवारीपासून सुरू करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतला आहे. याबाबतचा आदेश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी गुरुवारी जारी केला आहे. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी कोविड नियमावलीचे आणि सूचनांचे पालन शाळांनी करणे बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांच्या बैठक व्यवस्थेवेळी सोशल डिस्टन्स ठेवण्याबाबत दक्षता घ्यावी, तसेच भौतिकदृष्ट्या कमीत कमी संपर्कात येतील याची दक्षता घ्यावी. इयत्ता पहिली ते चौथीचे वर्ग सुरू असताना कुणालाही कोरोना सदृश्य लक्षणे आढळून आल्यास त्याबाबत तातडीने महसूल व आरोग्य विभागाशी संपर्क करून संबंधितांना तात्काळ उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात न्यावे असे आदेशात नमूद आहे. विद्यार्थ्यांची शाळेतील उपस्थिती बंधनकारक नसून ती पूर्णतः पालकांच्या संमतीवर अवलंबून राहणार आहे. कुठलीही अनियमितता व उल्लंघन केल्याचे आढळून आल्यास तात्काळ कार्यवाहीचे आदेश देण्यात आले आहेत. सदर आदेश अमरावती शहर व ग्रामीण भागात लागू राहणार आहे. शाळांना आरोग्य, स्वच्छता व इतर सुरक्षा विषयक उपाययोजना बंधनकारक आहे. यामध्ये हात धुण्याची व्यवस्था, तापमापक, जंतुनाशक, साबण इत्यादींची उपलब्धता, इमारतींचे निर्जंतुकीकरण, विद्यार्थी वाहतुकीच्या वाहनांचे निर्जंतुकीकरण आवश्यक आहे. शिक्षक व कर्मचाऱ्यांनी स्कूल व्हॅन चालकाने दोन्ही लसी घेतलेल्या असणे बंधनकारक करण्यात आले आहे. जास्त विद्यार्थी असलेल्या शाळा दर दिवशी 2 सत्रामध्ये भरविण्यात याव्या. विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी व जाण्यासाठी स्वतंत्र प्रवेशद्वार असावे. प्रत्यक्ष वर्गाचा कालावधी 3 ते 4 तासापेक्षा अधिक असू नये. प्रत्यक्ष वर्गाकरिता जेवणाची सुट्टी नसेल आदी बाबींचे काटेकोर पालन करण्याचे आदेश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी दिले आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.